अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी काल मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील बजेट सादर केलं. महिलांपासून ते शेतकऱ्यांपर्यंत सर्वांना काही खास गिफ्ट मिळालंय. काही घटक बजेटवर नाराज झाले असले तरी प्रत्येक घटकाला काही ना काही देण्याचा प्रयत्न बजेटमध्ये करण्यात आलाय. सर्वाधिक अपेक्षा मध्यम वर्गाला होती. मध्यम वर्गाला आर्थिक मोर्चावर दिलासा देण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पात करण्यात आला. स्वस्त घरापासून ते मोफत वीज पुरवठ्यापर्यंत अनेक गिफ्ट त्यांना देण्यात आले. मध्यम वर्गाला मोठे गिफ्ट देण्यात आले असं म्हणू शकतो आपण, कारण मोफत विजेची खास घोषणा केली. मोफत सौर ऊर्जा वीज योजना देण्याची घोषणा सहा महिन्यांपूर्वी झाली होती. त्याविषयीची प्रक्रिया पण सुरू झाली आहे. केंद्र सरकारने अगोदरच पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली. घराच्या छतावर गच्चीवर सौर ऊर्जा पॅनल लावून लाखो घरांना मोफत वीज देण्याची योजना सुरू आहे. या योजनेअंतर्गत महिन्याला तीनशे युनिट पर्यंत मोफत वीज देण्यात येईल. अक्षय ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. मध्यम वर्गाच्या वीज बिलात यामुळे मोठी कपात होऊ शकते. त्यांना कमाईची संधी देखील यातून उपलब्ध होऊ शकते. अर्थमंत्र्यांनी मध्यम वर्गाला स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पण योजना जाहीर केली. सध्या किरायाच्या घरात राहणाऱ्या लोकांना त्यासाठी आर्थिक सुविधा पुरवण्यात येणार आहे. म्हणजेच मोदी सरकारने सर्वसामान्यांना त्यांचे हक्काचे घर उपलब्ध करून देण्यासाठी कंबर कसली आहे. पंतप्रधान गृहनिर्माण योजनेअंतर्गत म्हणजेच पंतप्रधान आवास योजना शहरी एक कोटी शहरातील गरीब आणि मध्यम वर्गातील कुटुंबियांच्या घराची गरज भागवण्यासाठी खास निधीची तरतूद करण्यात आली आहे. म्हणजेच केंद्र सरकारने पुढील पाच वर्षासाठी दोन पॉईंट दोन लाख कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. म्हणजे स्वस्त व्याजदरातील सबसिडी देण्याचा हा प्रस्ताव आहे. जे विद्यार्थी कोणत्याही सरकारी योजनांचा फायदा घेत नसतील त्यांना देशांतर्गत शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षणासाठी दहा लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजेच हे कर्ज तीन टक्के व्याजदरावर देण्यात येईल. या अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी एकूण रक्कम तीन टक्के व्याजदराने कर्ज देण्यात येईल. म्हणजे ई वाउचरच्या रूपाने थेट ही रक्कम देण्यात येईल. देशांतर्गत उत्पन्न क्षेत्रात नवीन नोकऱ्या वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. म्हणजे जवळपास तीस लाख नोकऱ्या या क्षेत्रातून निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. विद्यार्थ्यांना, उमेदवारांना औद्योगिक प्रशिक्षण, कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत प्रशिक्षण देण्यात येईल. या क्षेत्रातील प्रशिक्षण संस्थांना अद्ययावत करण्यावर भर देण्यात येणार आहे. बजेटमध्ये ज्यांचा पगार एक लाख रुपयापेक्षा कमी असेल त्यांना तीन हजार रुपयांची मदत करण्यात येणार आहे. सरकार त्यांना मदत देणार आहे. सरकारने नवीन कर प्रणाली टॅक्स स्लॅबमध्ये मोठा बदल केलाय. आता नवीन टॅक्स स्लॅबमध्ये तीन लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर शून्य रुपये कर द्यावा लागणार आहे, तर तीन ते सात लाख रुपयाच्या उत्पन्नावर पाच टक्के कर द्यावा लागणार आहे. पूर्वी हा टॅक्स स्लॅब तीन ते सहा लाख रुपये असा होता. आता केंद्र सरकारने सहा ते नऊ लाख रुपयांचा आयकर स्लॅब सात ते दहा लाख रुपये असा केला असून त्यावर दहा टक्के कर मोजावा लागणार आहे. तर दहा ते बारा लाख रुपयाच्या उत्पन्नावर पंधरा टक्के आणि बारा ते पंधरा लाख रुपयाच्या मिळकतीवर वीस टक्के, तर पंधरा लाख रुपयाहून अधिक उत्पन्नावर तीस टक्के दराने कर वसूल करण्यात येणार आहे. दर मानक वजावट आता पन्नास हजारावरून पंच्याहत्तर हजार करण्यात आली आहे.